जंगलात जिवंत राहणं सोपं काम नाही, कारण कधी कुठून हल्ला होईल हे कधी सांगता येत नाही. अगदी पाणी पिताना देखील सुद्धा सावध राहावं लागत असतं, कारण शिकारी पाण्यात सुद्धा दबा धरून बसलेले असतात. याच पार्श्वभूमीवर हत्ती आणि मगरीमध्ये झालेल्या लढाईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. तर नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे? हत्तींचा कळप नदी किनारी पाणी पित होता. खरं तर सर्वच हत्ती सावधपणे पाणी पित होते, पण या नदीमध्ये एक मगर दबा धरून बसली होती. दरम्यान या मगरीने संधी मिळताच एका हत्तीच्या पिल्लावर हल्ला केला. त्या हत्तीची सोंड पकडून मगरीने त्याला खाली खेचलं. पुढे या लढाईत नेमकं काय झालं, तुम्हीच हा व्हिडिओ पहा, तुम्ही देखील अवाक झाल्याशिवाय राहणार नाही. मादी हत्ती आणि मगर यांच्यातील लढाईचा हा व्हिडिओ आफ्रिकन देश झांबियामधून समोर आलेला आहे. हत्ती तिच्या पिल्लाला मगरीच्या हल्ल्यापासून वाचवण्यासाठी यात लढताना दिसतोय. दोन महाकाय प्राण्यामधील ही लढाई एका पर्यटकाने आपल्या कॅमेरामध्ये कैद केली आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया या लढाईचा परिणाम पुढे काय झाला आणि कोण कोणावर भारी पडला. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, एका मगरीने हत्तीच्या पिल्लावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हे पाहून मादी हत्तीने त्या मगरीवर हल्ला चढवला. आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी सर्वतोपणे प्रयत्न करू लागली आणि दोघांमध्ये जबरदस्त झुंज पाहायला मिळाली. हल्ला चढवल्यानंतर हत्तीने मगरीला पाण्यातच आपटायला सुरुवात केली. या मादी हत्तीने मगरीवर आपल्या सोंडेने सपासप वार केले. दरम्यान या मगरीने हत्तीच्या तावडीतून सुटण्याचा देखील खूप वेळा प्रयत्न केला, मात्र तिला हत्तीच्या तावडीतून सुटता आले नाही. काही वेळानंतर हत्तीने त्या मगरीला जलाशयाच्या किनाऱ्यावर आणले. जेव्हा मगरीची हालचाल बंद झाली, तिला गंभीर इजा झाली असावी असा तर्क देखील लावला गेला. एका जंगली हत्तीचं वजन साधारणपणे 5 ते 6 हजार किलो इतकं असतं. आता इतकं जास्त वजन अंगावर पडल्यानंतर या मगरीचं काय अवस्था झाली असेल याबद्दल तुम्हीच कल्पना करू शकता. एकूणच या झुंजीमध्ये मादी हत्ती वरचढ ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती एनी टाईम मदर नेचर नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेले आहे आणि नेटकरी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, हत्तीच्या नादाला लागायचंच कशाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.